ए, हातभर शेंडीला, ए, हातभर शेंडीला सुदाम्याला पाहून ते भगवान. गाय रवली रणात गेली शोधून झालोय जाम. ए, हातभर शेंडीला सुदाम्याला पाहून ते भगवान. ए, हातभर शेंडीला सुदाम्याला पाहून ते भगवान. ए, हाय. आले आले फुफ्फुसांची वेल्डिंग झाली. काय गेली प्राजक्ता स्ट्रॉबेरी सारखी दिसते आज. पहिला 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 थांबा थांबा आला. दुसऱ्या बायकांशी जरा बोलायचं नाही की वासाडीचा कॉल येतोच. काय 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 झालंय? खितलू नको काय तर नीट बोल पहिला. हा काय आलं? तुझ्या भावाला हॉस्पिटलला जायचंय, कसं जायचं? वसाड्याला रस्त्याच्या मध्ये उभा राहायचा, आपोआप जाईल तो. मेला हो. फोन ठेव. सारखी जाऊ संशय घेते माझ्यावर, सारखी माझ्यावर संशय घेते. तिला वाटतं या वयात मी लफडी करणार आहे. माझी जाऊ ढोपरे झिजलेली नाही तर काय. मला ढीग वाटेल पवायला, पण हौद सापडाय नको.
वा वा वा.
याला पुष्कर साहेब वलगली वलगली हो?
हा म्हणजे ओळखली हो.
माणूस की जिवंत आहे म्हणायची अजून, माणूस की जिवंत आहे तरी मी ज्यांनी वलगले नाही त्याला सांगतो माझं नाव शेंद्रू गानू देवलेकर. काय काय सांगितलं? कोकणचा चॉकलेट हिरो. हा तर काय नकावड्या मेंदूत नेहमी माझ्या जबराट आयडिया येत असतात.
हा हा
तर परवाच एक आयडिया आली, सांगतो काय आलं तर. चुगलचं कसं जी पी एस आहे तसं मी माझं के पी एस काढलंय. काय म्हणलं? के पी एस म्हणजे काय? कोकण पर्यटन वय शेंद्रू.
हो.
लोकांना वाटेला लावायचं आहे. तर काय मला लहानपणापासून येतं. मेन मुद्दा काय आहे, कोकणचा विकास झाला पाहिजे. आता बघूया कोण गिऱ्हाईक येतं, मग लावतो वाटेला झाले ना.
Thank you.
ही माझी महागडी गाडी आहे, मी कधी बाहेर नाही काढत. आज तसंच कारण आहे. डी एम बबलू गाडी महागडी आहे. हम्म. त्याचं काय आहे, गेल्या आठवड्यात मला कोणीतरी हॅपी व्हॅलेंटाईन डे विश केलं, पण त्यावेळी मी उत्तर द्यायला लाजलो. पण आज
हा
वाक्य घे, वाक्य घे.
हा, पण आज मी हॅपी व्हॅलेंटाईन डेचं उत्तर देणार आहे आणि त्या व्यक्तीकडे मी जातोय.
हम्म
तर मी आता लवकरात लवकर मॅप ऑन करतो आणि
हा
हम्म गाडी तिकडे आहे, गाडी तिकडे आहे.
हां हां मॅप ऑन करतो आणि माझ्या गुलाबाच्या कळीकडे पोचतो.
हा.
पाहूया कुठली काटेरी वाट मला सापडते.
हो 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 हो, वा वा वा.
वर्किंग आहे, वर्किंग आहे. मॅप ऑन करतो. टांग टुंग टिंगा.
हॅलो
हे कुठलं झेंडूचं फूल?
बापूस, तुझा झेंडू मिळाला हो.
ओ
पसाड्या नीट बोल.
ओ कोण आहात तुम्ही? जिबेला काय हाडबीड आहे की नाही?
माझ्या हाय, तुझ्या नसेल तर लावून घे वैद्याकडनं. मी आला हो बोलणार, जास्त चुरू चुरू बोलू नका, जीप मध्ये येऊन वेल्डिंग करून टाकेल तुझी. मी आला हो, तुला कळतंय काय? केपीएस वर आहेस तू आता, केपीएस वर.
<laughs> K P S, what is this?
Konkan पर्यटन विथ शेंद्रू. आणि सिस्टीम एकदम वेगळी आहे. इथं मी बोललेलं तुला ऐकू जाणार आणि तुला बोललेलं मला ऐकू येणार. कळलं काय? म्हणजे कसं आहे, कोकणात सत्ता कुणाची पण असू दे, दोन्ही साईडनं बोलायला चान्स आहे. कळलं काय? हम्म
वा वा वा, सिस्टीम तर चांगली आहे.
हम्म
ठीक आहे, मला एक सांगा, मी रस्ता चुकलोय, मला एक पत्ता सांगा.
हा घे. मुक्काम पोस्ट होदरेवाडी, तालुका अलीकडे, जिल्हा पलीकडे, चिंपाट गल्ली.
हा कोणाचा पत्ता आहे?
झिंगे होदरे करायचा. माणूस चुकला ना की मी त्याच्याच घरी पाठवतो, सगळे जाऊन त्याला सतवतात, म्हणून त्याला अजून पोर नाही झालं.
ओ, या सिस्टीम मध्ये ना तुमचं मला ऐकायला येतं म्हणून काय पण बोलू नका. मी सांगतोय तो पत्ता कुठे आहे ते सांगा. हा, मला रस्ता दाखवा.
चालेल चालेल. हम्म.
Bungalow number seven eight six, welcome bungalow, पांढरा समुद्र, हॉटेल सीवॉकच्या बाजूला.
ह्या कायचं काय तर, अरे देवा.
हा कुठे आहे सांगा.
परवाशांनी जरा कल सोसावी, मी पाच मिनिटात परत येतो, तोपर्यंत ऐका कोकणची ऍड.
वसाड पडल र तुमच्या तोंडावर, वसाड पडल र तुमच्या तोंडावर, जर नजर पडल कोकणातल्या काजूच्या बोंडावर, नजर पडल कोकणातल्या काजूच्या बोंडावर.
हॅलो रोहित शिवलकर, कुठं आहेस रे? कुठं आहेस? अरे ऐक, हे बंगलो नंबर सातशे शहाऐंशी पांढरा समुद्र कुठं आहे? नाही काय बोलतो? अरे देवा, चालेल चालेल चालेल, मी काय बघतो, मी काय बघतो. हा तू टेन्शन नको घेऊ. हा ठेव ठेव फोन ठेव. हा प्रवाशांचं पुन्हा एकदा स्वागत.
हा ठीक आहे, सॉरी बिरी म्हणू नका, लवकर पत्ता सांगा.
मेहरबानी केली तिथं, मी याला घबराव. पंधरा मिनिटाचा रस्ता आहे, पोहोचवतो तुला.
पंधरा मिनिटाचा रस्ता आहे म्हणजे मी पंधरा मिनिटात माझ्या गुलाबाच्या कळीच्या समोर असणार आहे.
हा
ठीक आहे ठीक आहे, मस्त आहे मस्त आहे.
वय,
मला सांगा कसं जायचंय?
गाडीचं स्पीड चाळीस आणि साठच्या मध्ये ठेवायचं. कसं आहे, कोकणात ऍक्टर सुटलेला चालतो, गाडीचा कंट्रोल सुटलेला चालत नाही. कळलं काय? हा हा
ठीक आहे ठीक आहे, तुम्ही बडबडू नका, मी गाडी चालवतो नीट, कंट्रोलमध्ये चालवतो. मला पत्ता सांगा कसं जायचं ते सांगा. चला मी गाडी स्टार्ट करतो.
हा चल, गाडी स्टार्ट, गाडी स्टार्ट कर, गाडी स्टार्ट कर.
थांबा, केली, चल चल, मस्त.
गाडी स्टार्ट केली?
हम्म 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 हा हा हा
हा हा चल पुढे चल. चालली. आता लेफ्ट मार. आता गाडीतून उतर, म्हणजे गाडी थांबव अगोदर मग उतर, नाही तर झेजारशील.
हा म्हणजे एवढ्या लवकर आलो? पंधरा मिनिटाचा रस्ता सांगितला होता, चार मिनिटात आलं. एक मिनिट एक मिनिट.
हा हा उतरलास?
एक मिनिट, लॉक केली.
हम्म.
हा.
आता लेफ्ट साईडला बघ, मालिनबाईचा स्टॉल दिसेल. कोकणातलं पहिलं सुंदर पर्यटन स्थळ.
आयला.
स्पीड वाढव, स्पीड पुढे न्यायचं आहे. हा, पुढे जा. हा हा हा.
वा वा.
हे दिसतंय कसं ह्यांना सगळं?
तर शेंदूर आहे मी, मला सगळे दिसतं, तू पुढे जा. हा, नारळ लिंबू घे तिच्याकडनं.
ना- नारळ लिंबू कशाला घेऊ मी तिच्याकडनं? तुम्ही काय बोलताय?
आता मुंबई जाता जाता टोल भरतावत ना, तसा हा कोकणाचा टोल आहे, देवाला द्यायला लागतो, नाही तर देव टोलवल कायमचा.
हा.
कळलं काय?
आ, बस झाली तुमची फालतू बडबड. घेतो नारळ लिंबू.
हा.
एक्सक्यूज मी, तुमचं नाव काय?
हा, नाव कशा? हृदय नाही मागायचंय, नारळ लिंबू घ्यायचा आहे. घे याला. हो, नाव विचारतोय.
हं, द्या नारळ लिंबू.
हा,
Thank you. हा, घेतला नारळ लिंबू. लवकर हो.
काय काय घेतलंस? काय काय घेतलंस?
एक लिंबू आणि एक नारळ.
आणि पैसे कोण बापूस देणार तुझा? चाल इकडे, पैसे द्यायला
म्हणजे काय कॅमेरा आहे की काय?
जा लवकर, पैसे दे, पैसे दे, पैसे दे. हा
एक मिनिट हा. ते हा, हे घ्या.
हा, जास्त वेळ रमू नको ना तर कन्फ्युज होशील. ये ये इकडे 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 इकडे. हा, परत गाडी बस.
एक मिनिट हा.
हा,
लॉक काढलं, दार उघडलं.
बसलास गाडीत?
हा, बसलो बसलो.
चल आता सरळ चालायचं.
एक मिनिट, दार लावते.
चाललं? हा हा, चल पुढे चल.
हा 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 हा
आता सरळ नाकासमोर तीन किलोमीटर जायचं तुला.
हा, तीन किलोमीटर जातोय. हा हा
हा, चाललास? हा. ए हेंद्रिया, गाडी चालवतोस ना?
हा.
मग ऍक्टिंग कर जरा. हल मी आला काय कहू ना प्यारे, नीट काय तर कर. अरे देवा,
काय?
ही करवत कशा घेतली?
एक मिनिट, करवत नाही ती, हेअरस्टाईल केली आहे सोळाशे रुपयाची.
हा, सोळाशे रुपये मड्यावर चपायला आठशे रुपये चांगली करवत आली ती. मी आला हो, घबराव, गाडी चालव. आणि हेंद्र्या नीट चालव गाडी.
ओ हो, तुम्ही सारखं मला हेंद्र्या हेंद्र्या बोलू नका, माझं चांगलं नाव आहे.
तुझं नाव आहे काय आहे?
हा, बदाम.
बदाम.
मग हेंद्र्यात काय वाईट आहे? मी आला बदाम सांगणार. चल पुढे चल, पुढे चल, गाडी स्टार्ट कर, गाडी स्टार्ट कर.
हा हा हो, हा घेतला.
निघालास? स्टार्ट केली गाडी? हम्म, आता लेफ्ट घे, राईट घे.
हा हा हा.
हा, आता सर आले. आता काजू घे, काजू.
ओ, मला तुम्ही रस्ता सांगताय ना, मग काजू घे कशाला?
हा,
काजू कशाला हवे आहेत?
आता गुलाबाच्या कलीला भेटायला चाललो तर काय धोत्र्यासारखं मुसका घेऊन जाणार फक्त? काजू नको. को को काजू घेतलेस?
घेतले घेतले काजू घेतले. हा हा.
मी काय बोल्यान दूध प्यायलोय लहानपणी? हा, जा इकडे, एवढ्या लवकर काजू कसा घेशील? खाली उतर आणि जा. किशोर बसलाय बघ इकडे, कापूस पिंजत बसला असेल आडवं, त्याकडे काजू आहेत, घे.
अहो, कापूस पिंजत नाही हो, त्याला बुलबुल तरंग बोलतात.
ता कापूसच पिंजो, लोकांना वाटतं बुलबुल वाजवतोय काय.
द्या काय ते द्या.
काजू घे आणि बाजूला हो.
घेतले काजू.
अहो, गाडीत बसलात, गाडीत बसलात, चल पुढे चाल आता, चल पुढे चाल.
हा. हा चला.
लेफ्ट घे, राईट घे.
हा. हा.
आता विलन करायचा वाडा येईल तिथे थांब. वाडा दिसला?
म्हणजे वाडा आला म्हणजे ते बंगलो वाडा एकच असेल वाटतं.
हा.
हा म्हणजे इथे ते घेतलेले काजू नारळ वगैरे इथे द्यायचे, म्हणजे माझी गुलाबाची कळी इकडे आहे.
ए बाहेर उतरलास?
हा
काजू द्यायला निघतोय, काजू शिजतील तुझं इथं, कळलं काय? लांबी आहे. त्या नारळ आणि लिंबू आहेत ना, ते त्या वाड्यासमोर ठेवायचं.
हा. अहो इथे ठेवायचं कशाला? कोण आतमध्ये असेल त्यांना बाहेर बोलवा ना, त्यांना देतो त्यांच्या हातात.
अरे आतमध्ये कोण नाही आहे म्हणूनच बाहेर ठेवायचं.
हा
मग सगळे एका टायमाला फटकीच गावलं ते, कळलं काय तुला?
ना.
नाही कळलं ना? सांग, काय आलं? ब्रेक लावलायस ना? थांब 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 थांब, ब्रेक लावलायस ना? हा सांगतो तुला काय झालं. त्या विलन करायला पोर आहे ना, त्याला पोरगी बघण्यासाठी मागणी घालण्यासाठी गेले होते सगळे.
हा हा
तर काय ट्रकनच मागणी घातला ना सगळी, कळलं काय? सगळी फॅमिली गेली एका टायमाला, फक्त ड्रायव्हर वाचला.
काय काय फक्त ड्रायव्हर वाचला?
हा, त्या सुट्टीवर होता त्या दिवशी.
तो कसा वाचला?